श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर या दिवशी आपण जर काही सेवा केल्या आणि यासोबतच जर काही उपाय केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरते. आणि यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या अशी ही माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. 26 एप्रिल शनिवार स्वामींची पुण्यतिथी आहे. तर या दिवशी आपण जर स्वामींच्या काही सेवा केल्या तर आपल्यासाठी खूप म्हणजे खूपच प्रभावी आहेत. स्वामींची पुण्यतिथी ही साजरी केली जाते दरवर्षी अगदी भक्तिभावाने, अन्योन्य भक्तिभावाने करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांची शनिवारी 26 एप्रिलला पुण्यतिथी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवरती अधिक पटीने जागृत असतात. मग स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि अतिशय शुभ मानला जातो. अगदी भक्तिभावाने या दिवशी स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवरती स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होतो, त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. आता पुण्यतिथीनिमित्त अनेक सेवेकरी वेगवेगळ्या सेवा करत असतात. कुणी तारक मंत्राची सेवा करतं, तर कुणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतं, तर कुणी गुरुचरित्राचे पारायण, अशा वेगवेगळ्या सेवा करत असतात. कुणी स्वामी नामजप करतात. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केल्या जातात. आता स्वामींची पुण्यतिथी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा देखील आपण करतो आणि त्यासोबत जर उपाय केला तर खूपच चांगले आहे. असाच एक प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वामीच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही काहीच जरी नाही केले तरी चालेल, मात्र बघा उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे एक वस्तू. मग तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची मग कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर मग ती कोणती वस्तू आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि या उपायासोबत कोणती सेवा देखील करायची आहे, जेणेकरून आपण हा जो उपाय करतो त्याचे आपल्याला अगदी 100% फळ मिळेल. याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर बघा, हा जो उपाय आहे तर तो शनिवारी, आता शनिवारी हा पूर्ण दिवसच शुभ आहे. मग तुम्ही जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे आणि दत्तगुरू हा एक स्वामींचाच अवतार आहे आणि स्वामी हेच दत्तगुरू आहेत. आणि आपल्याला या वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा वास असतो. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचं जर आपण दर्शन केलं तर आपली उग्रता शांत होते. या झाडाला आपण नियमित प्रदक्षिणा केल्या तर अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता याच औदुंबर वृक्षाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळत असते. या झाडाच्या सावलीत बसल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने पुण्यफळ प्राप्त होते. आता आपण या औदुंबर वृक्षाखाली जर आता एखादी बादली भरून पाणी ठेवले आणि त्या पाण्याने जर आपण स्नान केले तर भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. इतकं पवित्र हे वृक्ष आहे. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य सर्व काही ऐश्वर प्राप्त होते. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर सतत आर्थिक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागत असेल तर या जी काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी हाती घेतलेल्या कोणत्याही कामात यश येईल, आपण हाती घेतलेलं प्रत्येक काम निर्विघ्नपणे पार पडेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग हा जो उपाय आहे तर तो शनिवारी करायचा आहे. खोबऱ्याची वाटी लागणार आहे आपल्याला उपाय करण्यासाठी. अर्धी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला साखर आणि रवा मिक्स करायचा आहे. अर्ध खोबरं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडी साखर आणि रवा मिक्स करून त्या वाटीमध्ये भरायचं आहे. अगदी ती खोबऱ्याची वाटी भरून घ्यायची आहे. नंतर त्या एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये आपल्याला ही खोबऱ्याची वाटी ठेवायची. मग ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्यात. पिवळ्या रंगाची असतील तर फुलं, नाही तर कोणतीही फुलं घेतली तरी चालतील. त्यानंतर एक तांब्या भरून घ्यायचा आहे, दिवा, अगरबत्ती देखील घ्यायची आहे आणि थोडंसं गाईचं दूध देखील घ्यायचं आहे. एक गुळाचा खडा देखील घ्यायचा आहे आपल्याला. त्यासोबतच थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि हा एक कलश भरून पाणी आपल्याला तांब्याचं घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला आता दिवा घ्यायचा आहे, तर मग असेल तुमच्याकडे तर तुम्ही मातीच्या पंतीमध्ये जरी दिवा घेतला तरी देखील चालेल. त्यामध्ये आपल्याला कापसाची दुहेरी वात करून घ्यायची आहे, त्या ताटामध्ये घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुमच्या जवळपास जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे. मग मंदिरापाशी असेल तर तुम्हाला जिथे शक्य असेल तिथे तुम्ही गेलं तरी चालेल. त्या वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम जो दिवा तुम्ही घेऊन गेले आहात तर तो दिवा त्या वृक्षाखाली आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे पाणी आणलं होतं ते पाणी आपल्याला त्या झाडाला घालायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ही जी खोबऱ्याची वाटी आणली होती त्यामध्ये रवा आणि साखर भरून आणलेलं होतं आपण, ही पूर्ण वाटी घ्यायची आहे. तर ती खोबऱ्याची वाटी आहे ती आपल्याला काय करायची आहे, औदुंबर वृक्षाच्या अगदी खोडाच्या म्हणजे मुळापाशी आपल्याला एक छोटासा खड्डा करायचा आहे आणि त्यात ती वाटी अगदी ठेवून द्यायची आहे. आणि त्यावरती बघा नंतर पूर्ण माती टाकायची आहे, उघडी ठेवायची. त्या झाडाखाली साखर आणि जो रवा आहे तर तो आपल्याला त्या मातीमध्ये ठेवायची आहे आणि थोडीशी उघडी ठेवायची, जेणेकरून तिथं मुंग्या ती साखर आणि रवा खाऊ शकतील अशा पद्धतीने आपल्याला ती ठेवायची आहे. आता मुंग्यांना रवा आणि साखर खाऊ घालतो तेव्हा आपली प्रगती व्हायला सुरुवात होत असते. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मग तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा मग श्री गुरुदेव दत्त म्हणा, मात्र कोणताही एक मंत्र म्हणत आपल्याला या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हात जोडून प्रार्थना करायची आहे, स्वामींचं दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हाती घेतलेलं काम अगदी प्रत्येक कामामध्ये यश येऊ दे अशी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.